ही कालची पिढी बेरोजगार खासदार, ज्याचा मी एक बाप होतो, माझ्या अगोदर दोन बाप होते, विलासराव एकदा बाप होते, मागं आता अजून कोण होतं, आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झाले. किती बाप झाले मला माहित नाही, किती बाप झाले मला माहित नाही. आलं लक्षात? मी त्या 100 बापाच्या पोराला तुमच्या माध्यमातून एक प्रश्न विचारतो. ज्या तानाजी सावंत तुझं तिकीट तिथं खमके म्हणून उभा राहिला, ह्या उद्धव ठाकरेला पक्षाला 10 कोटीचा निधी दिला चेकनं, तुझं तिकीट आणलं, तुझ्यावरती 1 कोटी रुपयाचा खर्च केला, तुला निवडून आणलं, तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला. असं कसं चालतं? तुम्हाला मान्य आहे का? आपल्या पोरानं दुसऱ्या माझा तुझा बाप नाही, तू हा माझा बाप आहे म्हणलेला आवडतं का? काय कराल, काय कराल तुम्ही? आपल्याला ते करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे. आपल्याला भावनेच्या राजकारणात जायचं नाही. आपलं एकच आहे, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. विकास काम. माझ्या शेतीच्या पाण्यासाठी काय? ह्यांचा जीव फक्त कॉन्ट्रॅक्ट, ह्यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला शिव्या घालणे, ह्यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला एकानं जायचं शिव्या घालायच्या, दुसऱ्यानं जाऊन तोडपाणी करायचं, पैसे घेऊन यायचे. ह्यांचा जीव ह्याच्यात. आणि म्हणून मी ह्यांना आज माझ्या तमाम धाराशिवच्या शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर आव्हान करतोय, आता कुठल्या बापाला तू जरी पुढे घेऊन आला तरी हा शेतकरी तुला फसणार नाही, तुला घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. ही आज मिरगव्हाणच्या शेतात घेतलेली ही आमची शपथ आहे. तेरणाचं भंगार चोला, तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत. आम्ही शेतकऱ्यासाठी काम करणारे, बंद पडलेलं सगळं धाराशिवला पुन्हा वैभव, गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी उचललेला विडा आहे. आणि मी परत सांगतो.